श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, घरात मुंग्या दिसणं हे एक सामान्य आहे. त्यामुळे अनेकदा आपण सामान्य गोष्ट म्हणून याकडे दुर्लक्ष करत असतो. परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या मुंग्या शुभ किंवा मग अशुभ घटनाही आपल्याला सांगत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरात मुंग्यांचं येणं केवळ तुमची आर्थिक स्थितीच दर्शवत नाही, तर भविष्यामध्ये होणाऱ्या नुकसानीचीही माहिती देत असतात. मुंग्या अनेकदा ओल्या जागेतून बाहेर येताना दिसतात. मुंग्यांपासून मिळणारे शुभ आणि अशुभ संकेत नक्की काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकाच्या घरी मुंग्या येतात. जंक फूड असेल किंवा खाद्यपदार्थ घरात पडलेले असतील तर मुंग्या आपोआपच ते खाण्यासाठी येतात. परंतु अनेक वेळा असे घडते की घराच्या त्या ठिकाणी मुंग्या दिसू लागतात जिथे खूप स्वच्छता असते. मुंग्या अनेकदा ओल्या जागेतून बाहेर येताना दिसतात. मुंग्या तूप खात नाही ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे, तरीही त्या तुपाच्या भांड्यामध्ये सुद्धा दिसतात. जिथं साफसफाई केली जाते, जिथं किंचितही घाण नाही, तिथंही मुंग्या दिसू लागतात. हे का घडते, यामागे नक्की चिन्ह काय आहे किंवा यामागे नक्की संकेत काय आहे, तर हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, घरात लाल मुंग्या येण्याचा अर्थ घरामध्ये अचानक लाल मुंग्या दिसू लागल्या तर समजा आर्थिक संकट येऊ शकतं, कुठेतरी नुकसान होणार होऊ शकतं, अचानक अशी काही गरज निर्माण होते ज्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. लाल मुंग्या अनावश्यक कर्ज दर्शवतात. मुंग्यांच्या माध्यमातून शनिदेव आपल्याला अशा प्रकारे संकेत देत असतात जेणेकरून तुम्ही आधीच काळजी घ्यावी, परिस्थितीवरती नियंत्रण ठेवावं आणि सतर्क राहावं. लाल मुंग्यांसाठी बहुतेक लोकांना माहीत आहे की लाल मुंग्या या हानिकारक आहेत, ती कर्जाची खूण देते, म्हणून लोक लाल मुंगीला पाहताच मारतात. पण तसं करू नये. जर तुम्ही धार्मिक व्यक्ती असाल आणि तुमच्या तुमची ईश्वरावर श्रद्धा असेल तर त्याच्या संकेताने येणाऱ्या मुंग्यांना तुम्ही मारू नका. त्यांना दूर करण्यासाठी मुंग्या येत असलेल्या ठिकाणी लिंबू, तमालपत्र, काळी मिरी किंवा मग लवंग आपण ठेवू शकतो. या पद्धतीने मुंग्यांना समजते की तुम्हाला सिग्नल मिळाला आहे आणि त्या परत जातात. काळ्या मुंग्या घरात येण्याचा अर्थ नक्की काय असतो, तर घरात अचानक जर काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर ते शुभ लक्षण आहे. तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे, असा कोणताही बदल जो तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकेल. हे तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही मुंग्यांना असेच येऊ द्यावे किंवा त्यांना आमंत्रित करा. तर काळ्या मुंग्यांवरती उपाय काय आहे? काळ्या मुंग्यांचं आगमन केवळ जीवनामध्ये बदल बदल घडवून आणण्यासाठी होत असतं. हे स्पष्टपणे समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर आपण पीठ टाकावं.
गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, जे कुठलं पीठ तुमच्याकडे असेल ते पीठ टाकावं. असं केल्याने तुमच्या इष्टदेवाला कळेल की तुमच्यापर्यंत तो सिग्नल पोहोचला आहे. मग मुंग्या ज्या आहेत त्या आपोआप परत जातात. यावरून तुम्हाला समजलंच असेल की लाल मुंग्या आपल्या घरात येणं हे शुभ असतं की काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये येणं शुभ असतं. अर्थातच काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये येणं शुभ संकेत देतात आणि लाल मुंग्या आपल्या घरामध्ये येणं अशुभ संकेत देत असतात. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.